हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? आशा करते तुम्ही सगळे आनंदात असाल. तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे आपल्या चॅनलवरच्या आजच्या या व्हिडिओमध्ये. तर गणपती बाप्पांचं विसर्जन झालं आहे. म्हणजे बघा, गणपती बाप्पाच्या विसर्जनाचा एक शॉर्ट व्हिडिओ मी तुमच्यासोबत थोड्या वेळाच्या आधी शेअर केला. तर विसर्जनाच्या नंतर बघा, ही सगळी जी रेव ठेव आहे तर तीसुद्धा करायची होती. कारण बघा, जितक्या आतुरतेने आपण गणपती बाप्पांची वाट बघतो आणि जितक्या आवडीने डेकोरेशन करतो तर तितकंच काम बघा गणपती बाप्पांचं विसर्जन झाल्याच्या नंतर किंवा काही जर पूजापाठ असतील तर त्या पूजापाठ संपल्याच्या नंतर तितकीच रेवठेव आपल्याला करावी लागते. तर तीच माझी चालू आहे. गणपती बाप्पांचं विसर्जन झालं आहे आणि त्यानंतर मग दुसऱ्या दिवशी ही जी रेवठेव आहे तर ती मी करायला घेतली. कारण त्या दिवशी बघा एकतर ना खूप उशीर झाला होता आणि त्यातल्या त्यात मग घरी पाहुणेसुद्धा होते, तर म्हणून मग ही रेवठेव काही मी केलेली नव्हती. तर म्हणून मग दुसऱ्या दिवशी सगळी ही जी रेवठेव आहे तर ती करायला घेतली. तर इथे जे सगळे पितळेचे दिवे वगैरे लागलेले होते तर ते सगळे दिवे नेऊन घासायला टाकले. कारण बघा, पूजेमध्ये ना जितका दिव्यांचा प्रकाश असेल पूजा ना तितकी छान वाटते आणि तितकी सकारात्मकता वाटते. आणि हे आपले गणपती बाप्पा जे की मी म्हणजे गणपतीच्या दरम्यानच आणलेले होते, कारण मोठ्या मूर्तीची पूजा आपण करत नाही, छोट्या मूर्तीचीच पूजा करतो. आणि मग देव्हाऱ्यातले जे गणपती बाप्पा आहेत तर ते आणावे लागतात. आणि बऱ्याच वेळा बघा गणपती बाप्पांच्या मूर्तीचं काम आपल्याला पडतं, कारण काय ना काय पूजा चालूच असतात. तर त्यामुळे मग प्रत्येकच वेळेला सगळ्यात पहिला जो मान आहे तर तो गणपती बाप्पांच्या पूजेचा असतो. आणि मग देव्हाऱ्यातली मूर्ती घ्यावी लागते आणि देव्हाऱ्यातली गणपती बाप्पांची जी जागा आहे तर ती खाली होते, म्हणून मग ही मूर्ती मी आणलेली. त्यानंतर बघा, इथे जे कपडे वगैरे होते तर ते सगळे काढले. आणि हा जो मोठा चौरंग तुम्ही आता बघितलाय तर हा मी ना वाडयाकडून बनवून घेतलेला होता नवरात्रीच्या पूजेसाठी. म्हणजे नवरात्रीमध्ये मंगल कलश आणि अखंड ज्योत असते माझ्याकडे, तर त्यासाठी म्हणून तो सेपरेटली मी ना वाडयाकडून बनवून घेतला होता. तर आयताकृती शेपमध्ये तो जो चौरंग आहे तर तो आहे. आणि त्यावेळेला मला वाटते 7-8 वर्षाच्या आधी मी तो बनवून घेतला. तर 900 की 1000 रुपये असा काहीतरी तो मला पडला. आता तर खूप महाग येणार, कारण आता बघा सगळ्याच गोष्टींचे रेट ना खूप वाढले.
आणि त्यावर बघा जर मोठी पूजा मांडायची असेल ना, म्हणजे लक्ष्मी पूजा असेल किंवा नवरात्रीची पूजा असेल, तर त्या चौरंगावर ना इतकी छान पूजा मांडता येते. म्हणजे साईज मोठा आहे त्यामुळे ना खूप छान तिथे पूजा मांडता येते. त्यानंतर हे जे कपडे होते तर हे सगळे कपडेसुद्धा काढून घेतले आणि ते कपडे बघा सगळे ना वेल्वेटचे होते. तर खाली जो कपडा तिथे घातला होता तर तो कपडा मी डबल साइडेड जी सेलो टेप असते तर त्याच्याने चिटकवला होता, कारण तो जो कपडा आहे तर तो ना एकदम असा घसरणारा कपडा होता. तर म्हणून मग तिथे आधी डबल साइडेड सेलो टेप लावली आणि त्यानंतर मग तो जो कपडा आहे तर तो घातलेला होता. तर आजसुद्धा बघा पाहुणेच आहेत. आज मामाकडे जेवण आहे. म्हणजे यावर्षी बघा गणपती बाप्पांचं जे विसर्जन आहे तर ते 2 तिथीला आलं, म्हणजे 10व्या दिवशी आणि 11व्या दिवशी होती अनंत चतुर्दशी. तर ज्यांच्याकडे 10 दिवसाचे गणपती असतात तर त्यांनी 10व्या दिवशी विसर्जन केलं आणि बऱ्याच लोकांनी अनंत चतुर्दशीच्या दिवशी विसर्जन केलं. तर आज माझ्या मामाकडे सुद्धा जेवण होतं गणपती बाप्पांचं, तर सायंकाळला त्यांच्या इथे जेवायला जायचं आहे. तर त्याच निमित्ताने माझी बहीण आणि बहिणीची मुलगी आलेली आहे, तर सोबतच मिळून मग मामाकडे जेवायलासुद्धा जायचं आहे. तर स्वयंपाकाचं काही तेवढं टेन्शन नव्हतं. तर म्हटलं सायंकाळच्या वेळेला ना सगळे हे जे फुलं तोरण वगैरे लागलेले आहेत तर हे काढून घ्यायचे, कारण बघा रोज सकाळी मग आपण विचार करतो की काढायचं काढायचं आणि सकाळच्या कामामध्ये ना म्हणजे वेळ मिळत नाही आणि सकाळच्या कामांची घाई इतकी असते की काय करावं आणि काय नाही अजिबात सुचत नाही. आणि मग लगेच बघा पितृपक्ष चालू होतो, तर पितृपक्षांची सुद्धा म्हणजे पितरांची वगैरे सुद्धा सेवा करावी लागते. पितरांची सुद्धा रोजच्या रोज म्हणजे प्रत्येकाच्याच घरी नाही पण ज्याच्या इथे होते त्याच्या इथे बघा म्हणजे पितरांची सुद्धा सेवा केल्या जाते. तर तीही थोडीशी एक पूजापाठ राहतेच. तर त्यामुळे मग सकाळी सकाळी पटापट कामं वगैरे करायची असतात. तर म्हणून मग ना मी म्हटलं आता सध्या वेळ आहे तर हे सगळं काढून घ्यायचं म्हणून. तर सगळ्या ह्या ज्या लळ्या होत्या फुलांच्या, सगळे जे तोरण होते, जे कापड होते तर ते सगळे काढले. आणि ही एक स्पेअरमध्ये बॅग आहे माझ्याकडे. बऱ्याच वेळा बघा आपण ना दुकानातून कपडे घेतो आणि कपडे जर जास्त प्रमाणामध्ये घेतले तर दुकानवाले बघा ही ना म्हणजे अशा प्रकारच्या बॅग किंवा काही गिफ्ट्स देतात. मोस्ट ऑफ the time अशा बॅगच मिळतात. तर इथे नागपुरात सत्यम म्हणून एक मॉल आहे, तर तिथून ही बॅग मला मिळालेली, म्हणजे खूप साऱ्या बॅगा मिळालेल्या होत्या. तर त्याच बॅगांमध्ये बघा म्हणजे काय ना काय मी अशा प्रकारे ना भरून ठेवत असते. तर हे फुलांचे सगळे जे तोरण आहे तर ते मी या बॅगला भरून ठेवले आणि जे कपडे होते तर ते आता सध्या धुतलेले नाही, तसेच भरून ठेवले. कारण बघा जेव्हा मग पुन्हा आणखी आपल्याला या सामानांची गरज पडते, कपड्यांची गरज पडते, तर आपण ते धुवूनच लावतो. तर म्हणून मग ते मी काही आता सध्या धुतलेले नाही, त्यांना तसंच म्हणजे त्याच तसंच भरलं.
नंतर हे जे सगळे पितळे तांब्याचे भांडे होते तर ते सुद्धा स्वच्छ करून घेतले. तांब्या पितळेचे भांडे बघायला जितके सुंदर आणि सुबक दिसतात तितकंच त्यांना मेंटेन करावं लागतं, कारण बघा हे एकतर ना इझिली क्लीन होत नाही आणि प्लस खराबही तेवढ्याच लवकर होतात, तर त्यामुळे यांनासुद्धा खूप मेंटेन करावं लागतं. तर सगळे भांडे स्वच्छ घासून घेतले, दिवे वगैरे सगळे स्वच्छ घासून घेतले, कारण ते सगळे बघा तेलाचे आणि त्यावर डाग वगैरे पडलेले असतात, म्हणून ते सगळे आधी घासून घेतले, त्यांना स्वच्छ कापडाने पुसून घेतलं आणि त्यानंतर त्यांना सुकू दिलं आणि नंतर मग हे जे सगळं सामान आहे तर ते भरायला घेतलं. तर हे लहान सहान असे देवाऱ्यातले जे कपडे आहेत किंवा चौरंगावरचे कपडे आहेत तर ते कपडे ना खूप सारे आहेत, तर त्या कपड्यांना ना एका बास्केटमध्ये मी भरते, कारण असं बाहेर जर ठेवलं तर बघा त्यावर ना खूप अशी धूळ बसते आणि मग पूजेच्या वेळेवर ना ते पूजेमध्ये घ्यायचं मन करत नाही, मग पुन्हा आणखी त्यांना धुवावं लागतं. तर म्हणून मग अशा प्रकारच्या बास्केट आहेत माझ्याकडे, तर या बास्केटमध्ये हे जे सगळे कपडे आहेत तर ते मी ठेवते, म्हणजे यावर धूळही बसत नाही आणि सगळं बघा लगेचच्या लगेच आपण व्यवस्थित जर उचलून ठेवलं तर नेक्स्ट पूजेच्या वेळेला आपल्याला ना म्हणजे धावपळ होत नाही आणि सामानांची शोधाशोधसुद्धा करावी लागत नाही. त्यामुळे ना एक सवय मी स्वतःला लावूनच घेतली ती की कुठलीही पूजापाठ असेल ती आटोपल्याच्या नंतर लगेचच्या लगेच हे जे सगळं सामान आहे तर त्यांच्या जागी ठेवून द्यायचं, म्हणजे नंतरच्या पूजेला मग आपल्याला शोधाशोध करावी लागत नाही. सोबतच बघा हे जे पितळेचे भांडे आहेत, दिवे आहेत तर ते सुद्धा अशा प्रकारे बास्केटला ठेवते. तर बघा हे सामान जे आहे ना ते दिवसांदिवस ना खूप असं वाढत चाललं आहे, तर मोठी बास्केट मला घ्यायची आहे, बघू आता केव्हा जाणं होतं आणि केव्हा घेणं होतं. तर समोर एक दिवा तुम्हाला दिसत असेल तर तो दिवा अखंड ज्योतीसाठी म्हणून मी वापरते. आता गणपती बाप्पांच्या समोर 10 दिवस अखंड ज्योत लावलेली, म्हणजे 10ही दिवस ज्योत ती जळत होती, तर त्यासाठी म्हणून हा दिवा मी वापरला. आणि स्पेशली म्हणजे नवरात्रीसाठी हा जो दिवा आहे तर तो मी वापरते. हा दिवा माझ्या नंदेने अक्षत लावण्यासाठी म्हणजे दिवाळीच्या ओवाळणीसाठी यांना दिलेला, कारण त्यांना माहिती आहे की घरी पूजापाठ वगैरे होतच असतात, तर त्यामुळे मग काय ना काय त्या पूजेचं जे सामान आहे तर तेच गिफ्ट म्हणून देतात. तर त्यांनीच हा दिलेला, तर खरंच ना खूप कामी येतो तो, म्हणजे नवरात्रमध्ये अखंड ज्योतच्या इतक्या कामी येतो, कारण दिवा जर मोठा असेल ना तर वारंवार आपल्याला तेल वगैरे बघावं लागत नाही, तर त्यामुळे ना तो खूप कामी येतो. बाकीचं जे सगळं सामान होतं तर अशा प्रकारे खोके असतात तर त्यामध्ये मी ठेवलं. तर चला अशा प्रकारे सगळी जी सामानांची रेवठेव आहे तर ती झालेली आहे. सोबतच हे काही लहान सहान सामान आहे तर ते सुद्धा ठेवून देते.
तर चला, अशा प्रकारे म्हणजे पूजेच्या नंतरची जी रेवठेव आहे तर तीसुद्धा आटोपली. म्हणजे जितकी महत्त्वाची पूजा मांडणी असते तितकंच महत्त्व नंतर मग पूजेचं जे सामान आहे तर त्यालासुद्धा ठेवायला असतं. तर चला, व्हिडिओ इथेच संपवते. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नंतरच्या व्हिडिओसोबत. बाय. हर हर महादेव.